सम्राटनगर यांच्या वतीनं संयुक्त जयंती महोत्सवाचं आयोजन या माहूर या गावामध्ये केलं जातंय. त्या निमित्तानं, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या माहूर गावचे भूषण आमचे मार्गदर्शक आदरणीय बाबूसाहेब माहूरकर, त्याचबरोबर बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक आणि बहुजनांचा हुंकार मुलूक मैदानी तोफ आयुष्यमान सुनील तात्या धिवार साहेब, त्याचबरोबर माझ्या अगोदर ज्यांनी अतिशय सुंदर असं बाबासाहेबांचे विचार या ठिकाणी विवेचन केले ते आमचे मार्गदर्शक आदरणीय ॲडव्होकेट विजयजी भालेराव साहेब, त्याचबरोबर मार्केट कमिटीचे सभापती सन्माननीय शरदजी जगताप साहेब, संचालक तुषारजी माहूर साहेब, या गावच्या प्रथम नागरिक भोसलेताई, त्याचबरोबर ज्यांनी मला या ठिकाणी निमंत्रित केले ते आदरणीय घोरपडे गुरुजी, त्याचबरोबर आमचे सहकारी मार्गदर्शक कला शिक्षक श्री घोरपडे सर, पत्रकार संतोषजी डुबल सर, मार्केट कमिटीचे माजी संचालक राजुरी गावचे तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष शशीभाऊ गायकवाड, राजुरी ग्रामपंचायतचे आमचे मार्गदर्शक माजी उपसरपंच संभाजीआबा चव्हाण, राजुरी सोसायटीचे व्हाईस चेअरमन तुकाराम आबा गायकवाड, त्याचबरोबर ज्यांच्या माध्यमातून प्रशासनात अतिशय उत्कृष्ट असं कामकाज चालते आदरणीय आमचे मार्गदर्शक सुतार भाऊसाहेब, त्याचबरोबर आमचे नेते आमचे मार्गदर्शक राजे उमाजी नाईक संघटनेचे तालुक्याचे नेते लालासाहेब भांडवलकर, त्याचबरोबर सुपेगावचे सुनीलजी जगताप आणि उपस्थित सर्व बंधू भगिनी, आज या ठिकाणी जयंती महोत्सव साजरा होत असताना महापुरुषांना अभिवादन करणं तात्या तितकंच महत्वाचं आहे. वेळ खूप झालेला आहे, परंतु कमीत कमी वेळेत बाबासाहेबांचा विचार या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून जगाला शांतीचा संदेश देणारे प्रज्ञाशील करुणेचे महासागर तथागत गौतम बुद्ध, जिच्या कुशीतून स्वराज्याचं देखणं स्वप्न साकार झालं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक आणि बहुजनांचे प्रतिपालक राजे छत्रपती शिवाजी महाराज, या देशातील एकमेव राजा ज्या राजानं स्वतःच्या गळ्यात माणिक मोत्याचे हार घातले नाही. या देशातील एकमेव राजा ज्या राजानं स्वतःच्या गळ्यात माणिक मोत्याचे हार घातले नाहीत तर स्वतःच्या गळ्यात कवड्याच्या माळा घालण्याचं काम केलं. आणि बंधूंनो, या कवड्याच्या माळा मला अतिशय बोलक्या वाटतात. त्याचं कारण इथल्या दीन दलित कष्टकऱ्यांचं आयुष्य जर सोन्यासारखं सुवर्णमय करायचं असेल तर अगोदर स्वतःच आयुष्य त्या कवड्याच्या माळासारखं कवडीमोल करावं लागतं. आणि असं वागणारे आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, पृथ्वी शेष नागाच्या मस्तकावर नसून तुम्हा आम्हा इथल्या गोरगरीब कष्टकऱ्यांच्या दीन दलितांच्या हातावरती तरलेले असे तुम्हा आम्हाला सांगणारे, या भारत देशाचं रशियामध्ये जाऊन प्रतिनिधित्व करणारे अण्णाभाऊ साठे, ज्यांच्या राज्यावरचा सूर्य कधी मावळतच नव्हता, अशा ब्रिटिशांना सलग चौदा वर्ष सळो की पळो करून सोडणारा या भारत देशाचा पहिला बलिपुत्र आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक. मासा खेळी गुरु कोण त्याचा, पोवाडा गातो छत्रपती शिवरायांचा, असे सांगणारे क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले. जगेन तर देशासाठी आणि मरेन तर देशासाठी या भारत देशातील क्रांतिकारकांचे गुरु वस्ताद लहुजी साळवे. त्याचबरोबर या भारत देशाचं संविधान लिहिताना मला जास्त कष्ट करावे लागले नाहीत, कारण माझ्या डोळ्यासमोर छत्रपती शिवरायांचं स्वराज्य उभं होतं, असं सांगून छत्रपती शिवरायांच्या कार्याचा, शिवचरित्राचा गौरव करणारे परमपूज्य भारत रत्नच नव्हे तर विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बंधूंनो, या सर्वच महापुरुषांच्या विचारांना, त्यांच्या कृतिशील विचारांना आपल्या सर्वांच्या उपस्थित आपण सर्वजण खरं तर ज्या ज्या महापुरुषांनी या समाजाच्या उद्धारासाठी स्वतःचं आयुष्य तात्या खर्चीत घातलं, या सर्व महापुरुषांना सर्वात आधी आपण टाळ्यांच्या गजरामध्ये अभिवादन करूया. धन्यवाद. बंधूंनो, खरं तर आज परिस्थिती काय झालेली, दिवसेंदिवस जर आपण समाजाचं वातावरण पाहिलं तर घरापुढची तुळशी गेली आणि आमच्या घरातली माणसं आळशी झाली. घरापुढचा सडा गेला, तुमच्या माझ्या घरात राडा झाला. इथं अनेक महिला भगिनी बसलेल्या आहेत. खरं तर आईची मम्मी झाली, मम्मी रम्मी खेळायला लागली. मला खरं बोलायची सवय, बापाचा डॅडी झाला, तात्या डॅडी ब्रँडी प्यायला लागला. आणि या मॉम पॉपच्या जमान्यात बंधूंनो आपल्या पोरांचा लॉलीपॉप कधी झाला हे आपल्यालाही कुणाला समजलं नाही. आणि म्हणून अशी परिस्थिती एकीकडे असताना या महापुरुषांच्या विचारानुसार समाजाची निर्मिती व्हावी, या महापुरुषांचे विचार या समाजाला कळावेत, यासाठी खरं तर या बौद्धजन सामाजिक संघ सम्राटनगर आदरणीय घोरपडे गुरुजी आणि सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस आदबून या कार्यक्रमाचं नियोजन केलं, आयोजन केलं. आणि म्हणून संयोजकांसाठी सर्वात आधी आपण सर्वजण पुन्हा एकदा टाळी वाजवूया. खरं तर माझ्या अगोदर बहुजन हक्क परिषदेचे संस्थापक अध्यक्ष आणि बहुजनांची मुलूक मैदानी तोप आदरणीय आयु सुनील तात्या धिवार साहेब यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. खरं तर त्यांनी तालुकाभर नव्हे तर जिल्हाभर आपल्या या बहुजन समाजाची ताकद संघटित करण्यासाठी अनेक शाखा त्या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. आणि त्याच्यावरती तात्या तुम्ही पहिलं वाक्य आहे, भीक नको राज्यघटनेने अधिक भीक नको राज्यघटनेने दिलेले अधिकार हवे. घोरपडे सरांनी सांगितलं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून बंधूंनो, शिक्षण हे वाघिणीचं खरोखर दूध आहे आणि म्हणून मी तुमच्या समोर या ठिकाणी बोलण्यासाठी उपस्थित आहे. अनेकांनी माझ्या अगोदर मनोगत व्यक्त केलं, मनोगतामध्ये अनेकांनी संविधानाविषयी बोललं. अहो पण छत्रपती शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारानुसार हा देश चालला पाहिजे म्हणजे काय हो? हा देश त्यांच्या विचारानुसार चालला पाहिजे म्हणजे काय? छत्रपती शिवरायांचं स्वातंत्र्य, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय.